अकोल्यातील प्रवाशांसाठी दिलासादायक बातमी. ShivaiElectricBuses आता अकोला बस डेपोत दाखल झाल्या आहेत. तब्बल 13 नवीन, आधुनिक आणि पर्यावरणपूरक बसेस लवकरच रस्त्यावर धावणार असून प्रवाशांना मिळणार आहे आरामदायक आणि प्रदूषणमुक्त प्रवासाचा अनुभव. अकोला शहरातील सार्वजनिक वाहतुकीत मोठा बदल पाहायला मिळणार आहे. राज्य सरकारच्या हरित ऊर्जा धोरणांतर्गत ShivaiElectricBuses आता अकोला बस डेपोत दाखल झाल्या आहेत. तब्बल 13 नवीन इलेक्ट्रिक बसेस येत्या काही दिवसात सेवेत उतरतील. या बसेस अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित असून त्या पूर्णपणे बॅटरीवर चालतात. त्यामुळे प्रदूषणमुक्त, शांत आणि इंधन बचतीचा प्रवास नागरिकांना अनुभवता येणार आहे. या बसेसमध्ये प्रवाशांच्या सोयीसाठी आरामदायक आसन व्यवस्था, सीसीटीव्ही सुरक्षा यंत्रणा, डिजिटल डिस्प्ले, जीपीएस प्रणाली अशी अनेक आधुनिक सोयी उपलब्ध आहेत. राज्य परिवहन महामंडळाकडून या बसेस अकोला, वाशिम आणि बुलढाणा या भागात चालवल्या जाणार असून यामुळे केवळ प्रवासाचा दर्जाच उंचावणार नाही, तर पर्यावरण संवर्धनालाही हातभार लागणार आहे. शहरातील प्रवाशांनी या उपक्रमाचे स्वागत केले असून हरित आणि स्वच्छ अकोल्याकडे एक सकारात्मक पाऊल म्हणून या उपक्रमाकडे पाहिले जात आहे. शिवाई इलेक्ट्रिक बसेसच्या आगमनाने अकोल्याचा प्रवास आता होणार आहे अधिक सुखद, सुरक्षित आणि पर्यावरणपूरक.